कृष्णा गोदावरी खोऱ्यातील KGD 6 नैसर्गिक वायू प्रकल्पात ठरवलेले उत्पादन उद्दिष्ट पूर्ण न केल्याचा आरोप करत केंद्र सरकारने रिलायन्स इंडस्ट्रीज आणि त्यांची भागीदार कंपनी बीपीकडे तब्बल 30 अब्ज डॉलर्सची भरपाई मागितली आहे. तांत्रिक क्षमता असूनही गॅस उत्पादन अपेक्षेपेक्षा मोठ्या प्रमाणात घटल्याने सरकारने ही भूमिका घेतल्याची माहिती समोर आली आहे. KGD 6 प्रकल्पासाठी 2000 साली रिलायन्स इंडस्ट्रीजला कंत्राट देण्यात आले होते, तर 2011मध्ये या प्रकल्पातील 30% हिस्सा बीपी कंपनीला विकण्यात आला. सुरुवातीला या वायू क्षेत्रात 10.3 ट्रिलियन घनफूट गॅस साठा असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. मात्र नंतर हा अंदाज घटवून 3.1 ट्रिलियन घनफूट करण्यात आल्याने आणि प्रत्यक्षात केवळ सुमारे 20%च उत्पादन झाल्याचा दावा सरकारने केला आहे. यामुळे सरकारी महसुलाचे मोठे नुकसान झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. दुसरीकडे रिलायन्स आणि बीपीने उत्पादनातील घट ही भूगर्भातील नैसर्गिक व तांत्रिक कारणांमुळे झाल्याचे सांगितले आहे. उत्पादन वाटणी करारानुसार प्रकल्पाचा विकास खर्च वसूल करण्याचा हक्क कंपन्यांना असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. मात्र या खर्च वसुलीवरच सरकारने आक्षेप घेतल्याने हा वाद निर्माण झाला आहे. या प्रकरणाची सुनावणी 2016पासून लवाद न्यायाधिकरणासमोर सुरू असून 7 नोव्हेंबर 2024 रोजी दोन्ही बाजूंचे अंतिम युक्तिवाद पूर्ण झाले आहेत. या प्रकरणाचा निकाल 2026पर्यंत लागण्याची शक्यता असून निकालानंतरही हा वाद न्यायालयात जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भारताच्या ऊर्जा क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा KGD 6 प्रकल्प गेल्या अनेक वर्षांपासून खर्च, उत्पादन आणि कायदेशीर वादांमुळे चर्चेत राहिला आहे.